उत्तर प्रदेशातील बिजनोरमध्ये आपसात झालेल्या वादातून पती पत्नीनं आत्महत्या करण्याच्या उद्देशानं विषारी पदार्थ खाल्ल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. त्या दोघांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मात्र दुर्दैवानं पत्नीचा उपचार दरम्यान मृत्यू झालाय, तर पतीची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगण्यात येत आहे. आत्महत्येचा प्रयत्न करण्यापूर्वी या जोडप्यानं त्यांच्या पालकांना उद्देशून एक सुसाईड नोट ठेवली आहे. संपूर्ण घटना बिजनोरच्या हल्दोरमध्ये घडली आहे, जिथं काल रात्री काही कारणावरून पती पत्नीमध्ये वाद झाला. त्यानंतर शिवानी शर्मा आणि तिचा पती अंकुर शर्मा यांनी विषारी पदार्थ खाऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. उपचारादरम्यान शिवानीचा मृत्यू झाला, तर अंकुर अजूनही रुग्णालयात दाखल आहे. या घटनेमुळे कुटुंबात शोककळा पसरली आहे. शिवानी आणि अंकुरनं त्यांच्या पालकांच्या नावानं एक पत्र ठेवलंय, ज्यात असं लिहिलंय की मम्मी पप्पा तुम्ही आम्हाला खूप प्रेम दिलं, पण आता आमची वेळ आली आहे. आम्ही छोटासा जीव मुलगी तुमच्या हातात सोपावत आहोत. जेव्हा तुम्हाला हे पत्र मिळेल तेव्हा आम्ही दोघंही हे जग सोडून गेलेलो असू. आमच्या मृत्यूसाठी आम्ही स्वतःच जबाबदार आहोत. कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार अंकुर रात्री हॉटेलमधून जेवण करून घरी आला होता. पत्नीसाठी दाल मखनी आणि इतर खाद्यपदार्थ आणले होते. मात्र रात्री दोघांमध्ये काही कारणांवरून वाद झाला. त्यानंतर एकाच वेळी दोघांची प्रकृती खालावली आणि त्यांना उलट्या होऊ लागल्या. या दाम्पत्यानं विषारी पदार्थ खाल्ल्याचं निष्पन्न झालं. दोघांनाही तात्काळ बिजनोर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथं उपचारादरम्यान शिवानीचा मृत्यू झाला. अंकुरची प्रकृती ही चिंताजनक आहे. सध्या त्यांच्यावर सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती गंभीर असल्याचं डॉक्टर सांगत आहेत. याच दरम्यान पोलिसांनी शिवानीचा मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवलाय. तसंच या प्रकरणाचा तपास सुरू करण्यात आलाय. दुसरीकडे अंकुरच्या प्रकृतीसाठी कुटुंबीय प्रार्थना करत आहेत. या जोडप्याला आठ महिन्याची मुलगी आहे.